परिवर्तन घडवणार ना बदल घडवणार ना तुमचं राज्य आणणार ना विकासाच राज्य पाहिजे तर मग काय करणार आपली निशाणी काय बाळासाहेबांची निशाणी काय महाराष्ट्राचा स्वाभिमान काय आपली आन मान शान अनुष्यबान आणि म्हणून या ठिकाणी या पॅनल मध्ये शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आबासाहेब बागोल हे आधुनिक श्रावण बाळ वडिलांची सेवा करणार आहे मग यांना तुम्ही मतदान करणार ना दुसरं आहे बाळासाहेब मच्छिंद्र ढवळे पूनम हरीश परदेशी नैना नितीन लगास, दोन बहिणी आणि दोन भाऊ आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करायला आलोय हे चारही उमेदवारांची निशानी काय आणि मग पंधरा तारखेला काय करणार मी आपल्याला फक्त एवढा एवढीच विनंती करतो संभाजीनगर आहे काय मग संभाजीनगर भगवा फडकलाच पाहिजे आणि तुम्ही तो फडकवणार या तुमच्या उपस्थितीवरून माझ्या लक्षात आलेलं आहे मी कात्रज पासून सुरू झालो भगवं वादळ या पुण्यामध्ये आपण घुमधावताना पाहतोय भगवं वादळ भगवं वातावरण या ठिकाणी पाहिले आणि म्हणून लोकांमध्ये उत्सुकता आहे या पुणेकरांनी बऱ्याच लोकांना पाहिलंय त्यांचा कारभारही पाहिला आहे पण आता शिवसेनेचा कारभार बघून काम करा शिवसेनेचा कारभार बघा शिवसेने दिलेला शब्द पाळणारी शिवसेना आहे आमचा अजेंडा विकासाचा आमचा अजेंडा डेव्हलपमेंटचा पिण्याचं मुबलक पाणी पाहिजे ना चांगले कॉन्क्रीटचे रस्ते पाहिजे ना चांगले मैदान पाहिजे कोरोना खेळायला गार्डन पाहिजे कॉलेज चांगलं पाहिजे आरोग्य सुविधा पाहिजे हॉस्पिटल पाहिजे आणि काय पाहिजे <laughs> इंजिनिअरिंग कॉलेज झोपडपट्टीचा पुनर्विकास पाहिजे सगळ्यांना हक्काची घरं पाहिजे ट्राफिकचा प्रश्न आहे पुणे वाहतूक कोंडी मुक्त करायचंय मग काय करणार याला एकच रामबाण बाण आणि म्हणून धनुष्यबाणाशिवाय पर्याय नाही पण पर मी आपल्याला विनंती करायला आलोय इतक्या वर्ष तुम्ही इतक्या लोकांची सत्ता बघितली आता शिवसेनेला सत्ता देऊन बघा या पुण्याचा काय अपहलट झाल्याशिवाय एकनाथ शिंदे बोलतो ते करतो ना लाडक्या बहिणी किती लोकांनी खोडा घातला किती लोक कोर्टात गेले पण काय झालं का, का। त्यांना तुम्ही असा जोडा दाखवला की घरी बसले आणि म्हणून मी सांगतो कोणी माईक आला आला तरी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही परत एकदा परत एकदा आणि म्हणून जे आम्ही बोलतो ते करतो इथं उद्योग मंत्री पण आहे उद्योग मंत्री पण आले तुम्हाला आबासाहेब ते मग असे कोणीतरी सांगितलं इथं छोटे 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 मोठे उद्योग आमच्या लाडक्या बहीण भावांसाठी पाहिजे उद्योग भवन बांधला जाईल कम्युनिटी स्पेस वर बांधू आणि म्हणून नगर विकास विभागाच्या माध्यमातून ही कामं केली जातात नगर विकास मंत्री कोण आहे एकनाथ शिंदे आहे गृहनिर्माण मंत्री कोण आहे एकनाथ शिंदे आहे शाहू झोपडपट्टीला स्थगिती दिली ना आता त्यांचा तुमचा प्रश्न सुटलाय स्वतःचा विकास स्वतःच करायचा आहे आणि म्हणून हे जनतेचं राज्य आहे हे सर्वसामान्यांचं राज्य आहे तिथं कोणी मालक नोकर नाही ही जनता मालक आहे आणि आम्ही सेवक आहोत लोक मारचा प्रयत्न करतात जनता त्यांना असे आणि उठतच नाही त्यामुळे मी आपल्याला विनंती करतोय या सर्व चारीच्या चारी उमेदवारांना आपण मतदान करा आपले वळखी पाळखीचे मित्र सगळे सोयरे नातेवाईक पाय पुणे महापालिका जिथं जिथं असतील त्यांना सगळ्यांना विनंती करा की धनुष्यबाणा समोरच बटन दाबा आणि आपल्या शिवसेनेच्या उमेदवारांना विजयी करा आणि म्हणून जे आपल्या विरोधात आहेत आपण एकटे लढतोय पण शिवसेना सगळ्यांना पुरून उरणारी आहे पुरून उरणारी आहे ना आणि म्हणून तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो आबा बागुल साहेबांनी या भागात अनेक वर्ष चांगलं काम केलेलं आहे विकासाचं काम केलेलं आहे त्याची पोचपाती या निवडणुकीत तुम्ही देणार ना आणि पंधरा तारखेला मतदान धनुष्य बांधावर आणि सोळा तारखेला विजयाचे फटाके फोडायला सगळे एकत्र या जय हिंद जय महाराष्ट्र